श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. आजचा दिवस तुमचा स्वामींच्या कृपेने सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर इकडे स्वामी महाराजांची पूजा झालेली आहे. तर आता स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायला इथं घेतलेलं आहे. तर आज भेंडीची भाजी आणि चपाती असा आजचा स्वामी महाराजांचा नैवेद्य आहे. तर चला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून घेऊया. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम उपनाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम ब्रह्माने अमृत स्वाहा. लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे. तर गुरुपौर्णिमेसाठी स्वामी महाराजांची कोणती पूजा करायची, कशी पूजा करायची, कोण म्हणजे कोणत्या सेवा करायच्या, तर त्याचा व्हिडिओ आज तुम्हाला म्हणजे आज अपलोड केला जाईल. तर नक्की बघा. स्वामी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ आजचा नैवेद्य ग्रहण करून घ्या. स्वामी माऊली, स्वामी माऊलीचा नैवेद्य ग्रहण करून. तर स्वामी महाराजांच्या आवडतं जे काही आहे ते आपल्याला गुरुपौर्णिमे दिवशी बनवायचं, म्हणजे आपल्या इच्छेने. स्वामी महाराज काय म्हणत नाहीत आपल्याला मला हे बनवा ते बनवा, पण आपली जी इच्छा आहे त्यानुसार आपण स्वामींच्या आवडती जी काही स्वामींना सगळ्यात तर आवडती ती म्हणजे आपण त्यांच्या भक्तांची ही सेवाच आवडत असते. तर जे काही स्वामींच्या आवडतं आपण त्यांची सेवा करायची, त्यांच्यासाठी गोडधोड नैवेद्य बनवायचा आणि ज्या काही तुमच्या सेवा होत्यात आपल्याला त्या सेवा करायच्या. तर त्या कोणत्या सेवा करायच्या, कोणते मंत्र बोलायचे, अभिषेक कसा करायचा, तर त्याचा व्हिडिओ आज नक्की पहा. चला तर श्री स्वामी समर्थ.